पेणमधल्या महावितरण कार्यालयातील लोकसेवक उपकार्यकारी अभियंता संजय जाधव यांना पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या नवी मुंबई खात्यानं रंगेहात पकडले. ह्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार खालापूरमधल्या तक्रारदाराच्या मालकीचे जागेमधनं महावितरण विभागाचे विद्युत उच्चदाबाच्या वाहिन्या गेलेल्या आहेत आणि या वाहिन्या एका जागेवरनं दुसऱ्या जागेवरती स्थलांतरित करण्यासाठी ही जागा मालक ह्यांनी तक्रारदार ह्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या शाक्य एंटरप्राइजेस ह्या कंपनीला काम दिलेलं होतं. हे काम करून घेण्याबाबतचं अधिकारपत्र शाक्य एंटरप्राइजेसच्या वतीनं तक्रारदारांना दिलं गेलं होतं. या कामाचा तांत्रिक परवाना PEN म रा V V company limited, Pen circle, जिल्हा रायगड ह्या कार्यालयामध्ये प्रलंबित होता. हा परवाना लवकरात लवकर मिळण्यासाठी तक्रारदारांनी जमीन मालक ह्यांच्या वतीनं सदर कार्यालयातल्या उपकार्यकारी अधिकारी संजय जाधव यांना भेटून ह्या कामाचा तांत्रिक परवाना लवकरात लवकर मिळण्यासाठी विनंती करून अर्जही केलेला होता. हे तांत्रिक परवाना देण्यासाठी संजय जाधव यांनी तक्रारदाराकडे पाच हजारांच्या लाचेच्या रकमेची मागणी केली होती. ह्याबाबत तक्रारदार यांनी सात जुलैला अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई कार्यालयामध्ये तक्रारही दिलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं शासकीय पंचासमक्ष आठ जुलै रोजी केलेल्या लाचेच्या सत्यता पडताळणी दरम्यान संजय जाधव यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रलंबित कामाची पूर्तता करून देण्यासाठी पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर नवी मुंबई लाचलुचपत विभागानं रचलेल्या सापळ्यामध्ये पाच हजारांची लाच घेताना पेणमधल्या सरकार कार्यालयामध्ये उपकार्यकारी अभियंता संजय जाधव ह्याला रंगेहात पकडून ताब्यात घेतलंय आणि त्याच्याविरुद्ध गुन्हाही नोंद करण्यात आला.